तसेच सुहास खोळे युवा नेते यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत. तसेच अभिषेक देशमुख यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत.
नमस्कार मंडळी, आपण पाहत आहोत शिवप्रेमी प्रतिष्ठान आयोजित शिंदेवाडी आंबटबेट भव्य ओपन बैलगाडा शर्यत भरवण्यात आली. येथील छायाचित्रण आपण पाहत आहोत.
स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे मावळ माती. आणि हो, चॅनेला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सुटण्यासाठी सज्ज 7 गाड्या, त्यातला एक जण फायनलला पात्र, एक क्वार्टर फायनलला पात्र आणि एक मेगा फायनलला पात्र. मुळशीकरांच्या मैदानातील पहिला सेमी पळतोय आणि पहिल्या सेमीत एक बाद झाला आणि 6 जण पळतात. मालकांसाठी कोण होतोय फायनलला पात्र? लढत चालू आहे. अरे जुळ्या आणि सोन्या पळतोय आणि बाजी मारली कुणी? पर्या लक्ष होता. अरे इकडं सुंदर अशी गाडी पळत होती. अतिशय सुंदर आणि डोळ्याचं पारणं भेटणारी लढत पाहायला मिळाली. आई पद्मावती प्रसन्न माजी जिल्हा परिषद सदस्य गटनेते शांताराम माजी राणा इंगोली पाटील भोगा या गाडीचा फायनल साठी 1 नंबर आला. विजेत्या गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. एनडी फ्रेंड सरकार पिरंगुट मुळशी राजा फॅन्स क्लब भोगाव यांचा या ठिकाणी सोन्या पाला डावीला आणि उजवीला पाला नाशिक एक्सप्रेस जुळ्या. सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र. घोटावडी मुळशी ही गाडी या ठिकाणी क्वार्टर फायनलची मानकरी ठरली. सुंदर अशी गाडी पाहिली. समर्थाचे शेठ भेगडे घोटावडे मुळशीकरांचा लक्ष आणि त्याच्या बाजी पाला. सुंदर अशी गाडी क्वार्टर फायनलची मानकरी. आणि तास क्रमांक 4 वरून झालेली गाडी कोकण राजा प्रसन्न श्री हरी आबा कैतके मुळशी संतोष भाऊ शेळके मावळ शिवलग मित्रांचा घरचा असतात चतुर आणि हरण्या ही गाडी मेगा फायनलची मानकरी. विजेत्या तिन्ही गाडी मालकांचं चालकांचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन आहे. श्री शिंदेवाडी अंबरवेट मुळशीकरांच्या मैदानातील दुसरा सेमी पळतोय. लढत चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? पर्याल शंभू आहे, इकडं गुलाल आहे, इकडं मौजा पळतोय आणि इकडून परत एकदा सिद्ध केलं की काय, मालक माईक वर बोलून गेला पण मालकाची इज्जत बैलाने आणि निघा दोनचा निकाल. तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी कुलस्वामिनी प्रसन्न तुळजाभवानी प्रसन्न आशिदोजना आमले वडील घोटावडे मुळशी या गाडीचा फायनल साठी एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाली कोलस्वामिनी प्रसन्न आशितोदा आमले पाटील घोटावडे मुळशीकरांचा फौजी आणि तुला विदर्भ एक्सप्रेस राजा पाला. तास क्रमांक 2 वरून पाली गाडी रोडमल्ला प्रसन्न लवळे ओंकार शेठ सातव यांचा शिवानी रुबल मौजानी पिस्तूलची गाडी सुसगावकरांच्या क्वार्टर फायनलची मानकरी ठरली. आणि तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी नाचाय प्रसन्न श्रीनाथ लोखंडे 0022 सरकार वेनवडे गुलाल आणि थैमानची गाडी मेगा फायनल साठी पात्र ठरली. विजेत्या तीनही बैलगाडी मालकांचा चालकांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन. बाद झाला आणि 5 जण पळतात आणि त्यातली 3 जण गुलालासाठी पात्र होणार आहेत. अतिशय सुंदर आणि सणीच निर्वाद वर्चस्व. ज्योतिष प्रसन्न तेजस घुसमे फलटण मनोज भालेराव रमेश दिसले पनवेल होळी प्रशांत काटे नाशिक शंभू आणि वादळ या गाडीचा फायनल साठी एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे. त्याचबरोबर सेमी 3 मध्ये क्वार्टर फायनल गाडी पाहत तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न राजवीर पपुचे जगताप पीजे ग्रुप सासवड मणी आणि ससा ही गाडी क्वार्टर फायनलची मानकरी ठरली. आणि तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न ओम नमः आदेश आदित्य योगेश जांभूळकर हिंजवडी बिरजा आणि सोन्या ही गाडी मेगा फायनलची मानकरी ठरली. विजेत्या या मैदानातील आणि चौथ्या सेमीमध्ये सुंदर अशी डोळ्याचं बारणं भेटणारी लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. कोण होतोय फायनलला पात्र? पड्याल गजानी फौजी पळतोय, इकडं घरचा साज पळतोय, परंतु बाजी मारली कुणी? शेवटच्या क्षणाला लढत झाली काटा किर्र आणि निकाल. सेमी फायनल 4 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी मसवा प्रसन्नकुमारी सई सुमित अण्णा मोळे प्रेमगुट मुळशी या गाडीचा फायनल साठी एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पाली उजिरा पाला सर्वांचा विठ्ठल सेठ नारायण विठ्ठल सेठ कांदळे चिखलसे मावळ यांचा गजा 4x4 आणि त्याच्या जोडीला पाला फौजी ग्रुप रावेत पुनवडेकरांचा फौजी. सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र केली मुळशीच्या गोडीला. क्वार्टर फायनल गाडी पात्र ठरली. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी गुरुदत्त प्रसन्न डी ब्रँड हब या गाडीचा क्वार्टर फायनल साठी एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पाहिली 49 मध्ये लक्ष आणि सोन्याची. त्याचबरोबर सेमी 4 मध्ये मेगा फायनल गाडी पात्र ठरली. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी वाघजाई माता प्रसन्न धारावीचा डी ब्रँड हब रौशानी शंकरची सुंदर अशी गाडी पाहिली. रौशानी शंकरची शंतनू सडगोळे राहणार निरूप मुळशी यांचा रौशानी दबंग चिक्या फॅन्स क्लब यांचा शंकर. सुंदर अशी गाडी आता चालू झाली सेमी 5 मध्ये बैल पळतात, बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पडला. पड्याल बलमाणी मल्हार पळतोय, इकडे रंबा पळतोय, मध्ये सुंदर अशी गाडी पळते, सुंदर अशी लढत लढत आणि बलमान बाजी मारली. पुसेगावच्या फॅन्स क्लब गोरे बुद्रुक हिंद केसरी नाशिक एक्सप्रेस बलमा या गाडीचा फायनल साठी एक नंबर आला. विजेत्या गाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन आहे. कोंबावाडी पक्षा मेगा फायनलची मानकरी विजेत्या तीनही बैलगाडी मालकांचा चालकांचा अभिनंदन आहे. फायनलला गाडी पात्र ठरली. तुफान बावड्या फॅन्स क्लब गोरे बुद्रुक सिद्धू अत्तू काळे यांच्या ठिकाणी बलमा आणि त्याच्या जोडीला गोरक्ष दर्शन वले संजीवना वैले त्रिशिका निखिल बोरकर सासवड धनुभाऊ काळे यांच्या ठिकाणी मल्हार पाला. सुंदर अशी गाडी फायनल. शिंदेवाडी अंबडवेटकरांच्या मैदानातील सेमी 6 पळतोय. कोण होतोय फायनलला पात्र, कोण होतोय क्वार्टरला पात्र? हरियाण राजा पळतोय, पलीकडे सुद्धा राजा पळतोय, पलीकडे तिकडे सुंदर अशी पुष्पाची गाडी पळतोय, तिकडे सोन्या पळतोय आणि इकडे निर्वाद वर्चस्व पटकावला. आदत किंगरावशा स्वयंभू रामेश्वर प्रसन्न भुकुम नक्ष समीर माजरे मुळशी या गाडीचा फायनल साठी एक नंबरला. सुंदर अशी गाडी पाहिली. यज्ञेश नानासाहेब तरस किवड्या हवेली यांचा सैतान पाला आणि त्याला स्वयंभू रामेश्वर प्रसन्न भुकुम नक्ष समीर माजरे आणि लोणे वापकर यांच्या ठिकाणी सोन्या पाला. सुंदर अशी गाडी सैतानांनी सोन्याची फायनलला पात्र केली सोन्यावर निंबूतकरांनी. त्याबद्दल या ठिकाणी यज्ञेश नानासाहेब तरस किवड्या हवेली यांच्याकडून या ठिकाणी सोन्यावर निंबूतकरांना या ठिकाणी 1000 रुपयाचं बक्षीस आहे. सरपंच निखिल ठाणे उमराव तालुका जुन्नर यांचा पिस्तूल आणि कमलमाता बैलगाडा संघटना साखर यांचा मल्हार, मल्हार आणि पिस्तूलची सुंदर अशी गाडी क्वार्टर फायनलची मानकरी आणि तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी सोनाली चंद्रा ही गाडी मेगा फायनलची मानकरी. विजेत्या बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. फायनल आपल्याला घ्यायचा आहे. फायनलच्या चिठ्ठ्या काढल्या की आपण जे क्वार्टरसाठी सज्ज आहे. देवी आशा पुणे जिल्हा केसरी शिंदेवाडी अंबरवेट मुळशीकरांच्या मैदानातील सेमी 8 पळतोय. 8 मधला 1 मधला सर्जानी बादल बाद झाला. 2 वरती गाडी पळते हरण्या सुंदर भड्या, तिकडं परशानंद्या, तिकडं शिन्या आणि भद्र्या पळतोय, तिकडं पलीकडं सुंदर अशी गाडी पळते अण्णाची रुद्राची आणि नाचाची आणि पड्याला पैजा होता. लढत झाली. सुंदर अशी गाडी पळते स्वर्गीय रोहिदास महाराज स्वर्गीय रुद्रापक्षा ग्रुप भोगाव यांचा नाचा प्रमाणे चतुर्ला चैतन्य चव्हाण बुलढाणा पप्पू शेठ अलगुडे रुद्रा राजगड सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र. क्वार्टर फायनल गाडी पात्र. क्रमांक 7 वर गाडी मावळा पुत्र ऋषांक जितेंद्र शिंदे या गाडीचा क्वार्टर फायनल साठी एक नंबर आला. सुंदर अशी गाडी खाली गोरक्ष पंडितांना मोडक वडकी सई वेग मोडक वडकी यांचा भजानी, त्याच्या जोडीला मुळशीकरांचा शिवाय आणि मेगा फायनल गाडी पात्र. क्रमांक 6 वर गाडी दुर्वाक्य शेटमंत्री यांच्याकडे राहणार मुळशी दुश्मन आणि बाबा ही गाडी या ठिकाणी मेगा फायनलची मानकरी विजेत्या तीनही गाडी मालकांचा चालकांचा अभिनंदन. फायनल गाडी मला चिठ्ठ्या काढायच्या तिथं स्टेज पशी या.
मित्रांनो, बैलगाडा शर्यत हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओस लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.